उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या आदेशावरून ऑपरेशन सिंदूरच्या विजयी यशाच्या व सीमेवरील सैनिकांचा सन्मान या पार्श्वभूमीवर आज गुरुवार बावीस मे रोजी शिवसेनेच्या वतीने शहरातून भव्य बाईक रॅली काढण्यात आली असून या रॅलीचे नेतृत्व आनंद भरोसे यांनी केले आणि महिला आघाडीच्या पदाधिकारी व हजारो शिवसैनिक सहभागी होते. ही रॅलीचे विसर्जन राजमाताच्या तैलचित्राची पूजन आनंद भरोसे यांच्या हस्ते करून छत्रपती शिवाजी महाराज पुतळा यांना अभिवादन करून राष्ट्रगीताने झाली. ही रॅली भरोसे पेट्रोल पंप पासून वसमत रोड, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, उड्डाणपूल मार्ग, जिंतूर रोड, विसावा फाटा येथून सरकारी दवाखाना, सुभाष रोड, छत्रपती शिवाजी चौक, गुजरी बाजार, गांधी चौक, Ashtabhuja Devi, R R tower, station road, doctor Babasaheb Ambedkar Chowk, Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या पूर्णाकृती पुतळा व राष्ट्रगीताने बाईक रॅलीचे विसर्जन झाले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख, लोकसभा प्रमुख राजू कापसे, युवा सेना जिल्हाप्रमुख आपाराव वावरे, माणिक पोंडे, महिला आघाडीच्या गीताताई सूर्यवंशी, शेटेबाई, महेंद्र वैरागड यांचा सहभाग होता. यावेळी शिवसेनाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहूयात सविस्तर वृत्तांत.